sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भूल रे. तुझे नाम आले ओठी सूर भारावले, तुझे नाम आले ओठी. भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भूल रे.
होळी सणानिमित्त कुडाळ तालुक्यातील नेरूर गावात सायचे टेंब येथे मांड उत्सव प्रचंड गर्दीत साजरा करण्यात आला. यावेळी पारंपरिक पद्धतीने सुरू असलेले रोंबाट व पौराणिक प्रसंग कथांवर आधारित देवदेवतांच्या भव्यदिव्य विराट स्वरूपाच्या प्रतिकृती देखावे साकार करण्यात आले. हे देखावे पाहण्यासाठी जिल्ह्यातीलच नव्हे तर परराज्यातून नागरिकांनी गर्दी केली होती. या मांड उत्सवामुळे नेरूर येथील शिमगोत्सवाची एक वेगळीच ओळख निर्माण झाली आहे.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, शिवाय ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हर हर महादेव शंभो, हर हर महादेव शंभो, हर महादेव शंभो, हर हर.
यावर्षीच्या मांड उत्सवात तुम्ही कोणता देखावा सादर केला आणि हा देखावा सादर करताना कोणकोणत्या वस्तूंचा वापर केला?
अ, यावर्षीच्या मांड उत्सवामध्ये आम्ही तारकासुराचा वध हा देखावा सादर केला. त्यामध्ये तारकासूर मोरावर, सॉरी कार्तिकेय मोर- मोरावर बसून विराजमान होऊन ते केलेलं आहे. आणि दुसरा म्हणजे पंचमुखी शंकर, तिसरा आहे ते अ, वीरभद्र आणि नंदी, असे ते चार चित्र आम्ही बनवले आहेत. त्यामध्ये आम्ही अ, लोखंडी स्टील, त्याच्यानंतर त्याच्यावरती कागदी लगदा, त्याच्यावरती मांजरपाट, त्याच्यानंतर पेंटिंग करून हे आणि फायबरचा वापर करून चित्र बनवलेलं आहे.
एकूण किती चित्ररथ असतात आणि कशा पद्धतीचा माहोल असतो?
इथे एक अ, पूर्णपणे संगीतमय माहोल आहे आणि लोकांना एक उत्साह असतो या कार्यक्रमाबद्दल. आणि चार ग्रुप आहेत आमचे एकूण टोटल. मी विलास मेस्त्री ग्रुपचा एक कार्यक्रम, श्यामसुंदर विलास मेस्त्री.
आपलं नाव कसं?
कैलासाचा तू शिव शंभो, कैलासाचा तू शिव शंभो, हर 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 महादेव शंभो, हर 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 महादेव शंभो, हर हर महादेव शंभो, हर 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 महादेव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हर हर महादेव शंभो, हर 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 महादेव शंभो, हर हर महादेव शंभो. पुत्र तयाचा गणपती.
यंदाच्या या शि- अं, शिमगोत्सवातील या मांड उत्सवामध्ये नेरूरच्या आम्ही आमचा पहिला कार्यक्रम सादर केला, कैलासवासी आना मिस्त्री ग्रुप नेरूर सायतेटे. आणि या कार्यक्रमामध्ये पारंपरिक अं, लोकनृत्य, म्हणजे खेळ, मारुती राक्षस हे पारंपरिक सालाबादी आणि त्याच त्याच पारंपरिक लोककलेमध्ये आम्ही पौराणिक कथांवर आधारित हे हे चित्ररथ बनवतो. या वर्षीचा जो चित्ररथ आहे तो चित्ररथ म्हणजे श्री वल्लभोच्चिष्ट गणपती अवतार. हा अवतार श्री गणपती गजाननानं यज्ञातून प्रकट होऊन घेतलेला आहे, तो पण संपूर्ण दिगंबर अवस्थामध्ये. असा हा गणपतीचा अवतार आम्ही या ठिकाणी सादर केलेला आहे.
कोणकोणत्या वस्तूपासून हे सगळे देखावे तुम्ही बनवले आहेत?
अं, या देखाव्यामध्ये आम्ही बनवताना एक अं, महत्वाची गोष्ट म्हणजे लोखंड म्हणजे स्टील वगैरे, शिगे वगैरे, त्यानंतर फोम, बाकी फेविकॉल वगैरे हे असतातच आणि थर्माकॉल, टाकाऊपासून टिकाऊ, म्हणजे काय जे काही त्याला शक्य होईल, म्हणजे ते सूट होईल ते वापरून ते आम्ही चित्रपट बनवतो. कापड वगैरे काय आहे. वस्त्र अलंकार म्हणून त्यांना एक वेगवेगळे दागिन्यांसाठी अं, झिगी वगैरे मारून ते दागिने वगैरे बनवतो.
नाव कसं?
माझं नाव प्रवीण सूर्यकांत मिस्त्री आणि हा माझा भाऊ मिलिंद मिस्त्री. याची सर्व ही टेक्निकली कला.
मागील अनेक वर्ष सुरू असलेल्या या होळी उत्सवामुळे कोकणातील रूढी परंपरेचे जतन नेरूरवासीय करीत आहे, हे विशेष आहे. कुडाळ तालुक्यातील नेरूर हे कला, क्रीडा, सांस्कृतिक, सामाजिक व इतर क्षेत्रात नेहमीच अग्रेसर राहिले आहे. विशेष म्हणजे गावाची ग्रामदेवता श्रीदेव कलेश्वर असून या गावात सर्व क्षेत्रातील कलाकारांची खाण होय. होळी सण येथील ग्रामस्थ मोठ्या उत्साहात साजरा करतात. या गावातील होळी उत्सवानिमित्त असणारे रोंबाट हे खास आकर्षण असते. रसिक नागरिक या रोंबाटाची दरवर्षी आतुरतेने वाट पाहत असतात.
यावर्षी अण्णा मेस्त्री, विलास मेस्त्री, कृष्णा मेस्त्री ग्रुपने पौराणिक भव्य दिव्य देखावे सादर केले होते. तारकासूर वध, पंचमुखी शंकर, वीरभद्र, नंदी, गणेश अवतार हे भव्य दिव्य देखावे सायाचे टेंब नेरूरच्या मांड उत्सवाचे आकर्षण ठरले.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency, A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.